विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आपण Krutipatrika 9चा अभ्यास करणार आहोत. तर खालील चित्रात Krutipatrika क्रमांक 8 मधील कापलेली प्राण्यांची चित्रे चिकटव. प्राण्यांची चित्रे चिकटवताना पुरेसे अंतर ठेव. आपण या मागच्या व्हिडिओमध्ये पाळीव प्राणी व जंगली प्राणी यांचा अभ्यास केलेला होता. तर आता या व्हिडिओमध्ये आपण Krutipatrika 8 मधील जी चित्र होती ती आपल्याला काय करायचे आहेत, पाळीव प्राण्यांची चित्र आपल्याला इथे चिकटवायचे आहेत. तर डाव्या बाजूला आपल्याला चित्र दिसत आहेत पहा. पहिलं चित्र आपल्याला माकडाचं दिसतंय, पण माकड हे पाळीव प्राणी आहे का? नाही, म्हणून आपण ते चिकटवायचं नाही. दुसरं चित्र हे वाघाचं दिसतंय पहा. वाघ हा पाळीव प्राणी आहे का? तर नाही, म्हणून आपण आता त्याच्या पुढील चित्राकडे जाऊया. तिसरं चित्र हे आपल्याला कोंबडीचं दिसत आहे. तर कोंबडी हा पाळीव प्राणी आहे, म्हणून आपण ते चित्र कापून आपण हे पहा आपल्याला या पद्धतीनं कोंबडीला मी इथे चिकटवलेलं आहे. त्यानंतर चौथं चित्र सिंहाचं दिसतंय. सिंह हा पाळीव प्राणी आहे का? नाही, म्हणून आपण ते चित्र तिथं चिकटवायचं नाही. पाचवं चित्र आपल्याला अजगराचं दिसतंय. तर अजगर हा पाळीव प्राणी नाही, त्यामुळे आपल्याला चिकटवायचं नाही. सहावं चित्र मात्र आपल्याला गायीचं दिसत आहे, त्यामुळे आपण गायीचं चित्र हे पहा या पद्धतीनं आपल्याला चिकटवायचं आहे. तर आपण दुसऱ्या चित्रामध्ये गायीचं चित्र चिकटवलेलं आहे. त्या पुढील चित्र पहा कुत्र्याचं दिसत आहे. तर कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, त्यामुळे आपण हे चित्र हे पहा घराच्या दाराच्या समोर आपल्याला आपण कुत्र्याचं चित्र चिकटवलेलं आहे. त्या पुढील चित्र मांजर दिसत आहे. तर मांजर हा पाळीव प्राणी आहे, त्यामुळे हे पहा मांजरीचं चित्र मी चिकटवलेलं आहे. मांजरानंतर मेंढीचं चित्र आहे पहा. मेंढी देखील पाळीव प्राणी आहे, त्यामुळे मेंढीचं चित्र मी इथं चिकटवलेलं आहे. त्यानंतर पहा बकरीचं चित्र तुम्हाला दिसत आहे पहा. बकरी देखील आपल्याला पाळीव प्राणी असलेलं दिसून येतं, त्यामुळे इथं आपल्याला बकरीचं चित्र देखील मी इथं चिकटवलेलं आहे. बकरीनंतर आपल्याला हत्तीचं चित्र दिसत आहे. हत्ती हा पाळीव प्राणी आहे का? नाही, त्यामुळे ते चित्र आपण चिकटवायचं नाही. हत्तीनंतर आपल्याला जिराफाचं चित्र दिसतंय पहा. जिराफ देखील पाळीव प्राणी नाही, त्यामुळे ते देखील चित्र आपण चिकटवायचं नाही. तर सदरच्या या ॲक्टिव्हिटीमध्ये या कृतीपत्रिकेमध्ये आपण कृतिपत्रिका क्रमांक 8 मधील जे पाळीव प्राणी होते त्या पाळीव प्राण्यांचे चित्र एकत्रित करून आपण काय केलेले आहेत, ती कट करून आपण या कृतिपत्रिका 9 मध्ये चिकटवलेली आहेत. सदर पाळीव प्राण्यांची माहिती आपल्याला या व्हिडिओमधून नक्कीच समजलेली असेल. तर आपण आपल्या घरातील पाळीव प्राणी कोणकोणते आहेत किंवा आजूबाजूला तुमच्या गावामध्ये कोणकोणते पाळीव प्राणी आहेत या सर्व पाळीव प्राण्यांची माहिती तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायची आहे. धन्यवाद.